आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. काटेपूर्णा अभयारण्यातील निसर्ग पर्यटन पावसाच्या खंडानंतर पूर्ववत सुरू. दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. नाशिकच्या सायखेडा पोलीस ठाण्यात साजरी झाली अनोखी भाऊबीज. समाजरक्षक पोलीस बांधवांना 11 महिलांनी औक्षण करून केलं सन्मानित. शिर्डी दिवाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांनी फुललं. दर्शनासाठी भाविकांची साई मंदिरात मोठी गर्दी. कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर इथे आईने 5 वर्षे चिमुकल्याला बिबट्याच्या तावडीतून सोडवलं. बिबट्याची शेपटी पकडून दिली झुंज. अहिल्यानगर महापालिकेच्या प्रभागनिहाय मतदार यादी बनवण्याचं काम सुरू. महापालिका कर्मचाऱ्यांना देण्यात आलं प्रशिक्षण. आणि पुण्यात कार्तिक शुद्ध चतुर्थीनिमित्त उमंग मलाज जन्मोत्सवाचं आयोजन. दगडूशेठ गणपतीला 1100 नारळाचा महानैवेद्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या